संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची आचार्य पदवीपूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस दिनांक तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांच्या एकूण नऊ परीक्षा केंद्रांवर सदर परीक्षा होणार असून पाच हजार तीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत.
परीक्षार्थ्यांनी त्यांच्या प्रवेशपत्रासह आधार कार्ड, मतदान कार्ड आदी ओळखीचे पुरावे परीक्षेच्या वेळी आणणं आवश्यक आहे, असं विद्यापीठाच्या आचार्य कक्षाकडून कळवण्यात आलं आहे. आचार्य पदवी पूर्व परीक्षा ही चार स्लॉटमध्ये होणार आहे. तेवीस ऑगस्ट रोजी स्लॉट एकमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळेत होणार असून परीक्षार्थींना त्यासाठी सकाळी नऊ वाजता परीक्षा केंद्रामध्ये उपस्थित राहावं लागेल. स्लॉट दोनमध्ये दुपारी तीन ते पाच या वेळेत परीक्षा होणार आहे. चोवीस ऑगस्टला स्लॉट तीनमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळेत परीक्षा होणार आहे, तर स्लॉट चारमध्ये दुपारी तीन ते पाच या वेळेत परीक्षा होणार आहे. परीक्षेकरता अमरावती जिल्ह्यातील तीन, akola जिल्हा एक, buldhana जिल्हा शेगाव दोन, चिखली एक, यवतमाळ जिल्ह्यात दोन असे नऊ परीक्षा केंद्र असून परीक्षेला पाच हजार तीस परीक्षार्थी आहेत. परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी विद्यापीठाकडून जिल्हा आणि केंद्रनिहाय पर्यवेक्षक, निरीक्षक, जिल्हा निरीक्षक नेमण्यात आले आहेत.